नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी आपण सांगोला शेळी बोकड बाजार कव्हर करण्यासाठी उपस्थित आहे. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आवडल्यास इतरांनाही शेअर करा. आणि ज्या भागातून तुम्ही हा बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता आपण बघूया कशा प्रकारचा हा आजचा बाजार आहे आणि हाऊसफुल असा भरलेला आहे बाजार. बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही शेळी कव्हर करतोय. बघा, दोन आहेत, एकाच मालक आहे. त्याची काय किंमत सांगताय?
घेतले हो.
दोन्ही पण? ही कितीला घेतली?
50ला दोन घेतले.
50ला दोन. बघा, अतिशय मोठ्या प्रकारच्या अशा एकाच मालकाने दोन शेळ्या 50,000 रुपयाला घेतलेल्या आहेत. ही किती वेताची?
चौथ्या येताची.
चौथ्या. आणि ही दुसऱ्या. गाव कोणतं आहे तुमचं? सांगोला. बघा, 50,000ला ह्या दोन शेळ्या घेतलेल्या आहेत आणि मोठ्या मापाच्या आहेत, जबरदस्त क्वालिटीच्या आहेत. ही काटेवाडीमध्ये मोडते ना? काटेवाडी. आणि ही देशी. ओके. बघा, आता या एकाच मालकाच्या चार शेळ्या आहेत आणि गाभण आहेत यांच्याकडे. चारही गाभ आहेत आणि मोठ्या मापाच्या आहेत. बघा, सर्व सर्व तीन मोठ्या मापाच्या आहेत आणि एक लहान आहे. ही कोणत्या जातीची होईल?
हिला उस्मानाबाद मला.
हा, उस्मानाबादी.
उस्मानाबाद.
बर, ही किती वेताची?
ही पोटावर तिसरा आहे.
पोटातलं तिसरा आहे. दुसऱ्या वेताला किती पिल्ले दिले तिने?
तिला दोन दोन.
दोन दोन होते. बर, काय किंमत सांगता येईल?
किंमत तिला 25 सांग.
मागणी कितीपर्यंत झाली?
20ला मागितला.
20ला मागितली आणि 25 म्हणताय.
वर काय आला तर देतो.
25ला शेंडी लावून द्यायची का 20ला?
20ला शेंडी देऊ.
20ला शेंडी लावून. आणि बाकी किती दिवस आहेत अजून हिचे?
अजून 15 दिवस आहे.
15 दिवस. आणि ही देशीमध्ये मोडती का?
हा, हिला काय जात वेगळा आहे, तकडा आहे जात.
वेगळे आहे का? बर, ही किती वेंत आहे?
ही 21,000.
हिचं 21,000. पण वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरा आहे. बघा, अतिशय मोठ्या मापाच्या ह्या शेळ्या कव्हर केलेल्या आहेत आपण. हिचं काय सांगताय किंमत?
21,000.
21,000. हिला सुद्धा 21 आणि हिला पण 21. प्रत्येक बाजारामध्ये असताना तुम्ही?
हा, बरोबर.
ओके, बघा, तुम्ही बघू शकता. नाव आणि मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
97 40 67 5228.
97 40 67 58 हां.
22. 228.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
97 40 67 5222 8.
97 40 67 5222 8. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकतात. अतिशय मोठ्या प्रकारच्या अशा यांच्याकडे शेळ्या उपलब्ध आहेत. आता आपण ही मोठ्या मापाची शेळी कव्हर करतो. ही सुद्धा मोठ्या मापाची आहे. दूध सुद्धा भरपूर आहे हिला. हे किती वेळ आहे?
हे तिसरं.
तिसरं. किती दिवस टायमिंग आहे अजून हिला?
अजून एक 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस बाकी आहे. बरं, काय मागणी झाली का हिची?
20ला मग 20.
20ला मागते ती. तुम्ही किती म्हणताय?
25ला द्यायची.
फायनल 25. बघा, मालक म्हणतायत 25 फायनल आले तरच देऊया असं म्हणताय ते. बघा, मोठ्या मापाचे आहे. हिला सुद्धा 3 ते 4 पिल्ले होऊ शकतात, कारण पोटाला मोठे आहे आणि मोठ्या मापाचे आहे. यांच्याकडे सर्व शेळ्याच आहेत. किती शेळ्या आणले त्या?
शेळ्या 7-8.
7-8 आणले ते. बरं, बघा, अशा प्रकारच्या जर शेळी पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. आपण त्यांच्याकडे मोबाईल नंबर घेऊया. गाव कोणतं आहे तुमचं?
मग इथं मरोडा.
मरोडा. नाव आणि मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
ना, मोबाईल नंबर नाही हो.
भैया, मोबाईल नंबर नाही का? ओके, यांच्याकडे मोबाईल नंबर नाही. तर बाजारातच हे उपस्थित असतात. जर अशा प्रकारच्या जर पाहिजे असतील तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण हे अतिशय मोठ्या मापाची शेळी कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता कासाला सुद्धा कशी आहे तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. किती वेळ येताचे हो? किती वेळ आहे?
हे चौथी आता आहे.
हा, चौथं वेत आहे. किती पिल्लं देते तिसऱ्या वेताला?
तीन तीन पिल्ला.
3-3 पिल्लं. बघा, मोठ्या मापाचे आहे, तुम्ही बघू शकता. किती दिवस टायमिंग अजून हिला?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. तुम्ही बघू शकता, पोट सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात सोडलेला आहे ना. 3 ते 4 पिल्लं देऊ शकते अजून सुद्धा ही. काय मागणी झाली का हिची?
मागते ती 20ला.
20ला मागते ते. तुम्ही किती म्हणताय?
22.
22,000 फायनल म्हणतायत मालक. गाव कोणतं आहे तुमचं?
सांगोला.
सांगोला. प्रत्येक रविवारी बाजारात असताय ना?
प्रत्येक बाजार आहे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सुभाष बालाजी भोसले.
हा, मोबाईल नंबर?
7507.
7506.
07.
07.
901652.
901652. बघा, अशा प्रकारच्या जर शेळी पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता हा बोकड आपण कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता.
वायरी असल्यावर कार लागलाय.
मालकाला याची माहिती विचारून घेऊया. काय किंमत सांगता याची?
इकडे घेऊ का करायचं ते दोन.
किंमत काय सांगता याची?
किंमत हे सांगतो बघ, 8 8.25ला मागते.
8 सव्वा आठला.
हा, मागच्या किमतीला देऊन टाकायचं.
किती किलो भरेल तरी?
भरती 10-15 किलो असं भरेल.
10-15 आसपास. 8 साडेआठलाही सांगताय मग.
मोबाईलवर येते तुमचं, सांगा तुम्हाला काय सांगायचं.
फायनल किती पण होईल? फायनल किती पण होईल?
8 पर्यंत करू काय.
8 पर्यंत. गाव कोणतं आहे?
हिवरगाव.
कुठलं?
हिवरगाव.
हिवरगाव.
हा, हो जरा वडा.
तालुका सांगोला. हा, मंगळवेढा.
मंगळवेढा तालुका.
ओके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
गणेश खांडेकर.
हा.
87 66902218.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी येत आहे का?
होय.
प्रत्येक रविवारच्या शेळी बोकड बाजारामध्ये उपस्थित असतात. जर अशा प्रकारचे बोकड जर पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही चारी पण कव्हर करतोय. ही काय आहे चारी? काय आहे म्हणे? बोकड आहे का पाटी आहे?
तीन पाटी आहे आणि एक बोकड आहे.
एक बोकड आहे काय? बर, ही बोकड आहे काय? काय काय सांगता किंमत बोकडा ही? 7.5. काय कमी होत नाही? बघा, व्यवहारला बसल्यानंतर थोडंफार कमी जास्त करूया म्हणतात. आणि ह्या तीन पाट्यांचं काय सांगताय जोड? हा, 7 न 14 म्हणजे 21,000 सांगताय. काय कमी जास्त होतील काय? बघा, व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त सुद्धा होतील म्हणते. तीन पाटी आणि एक बोकडा आहे यांच्याकडे. बघा, याच्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता बाजाराचा. गाव कोणतं आहे तुमचं?
वाडीगाव.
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 बर, मोबाईल नंबर सांगता येईल काय? ओके, त्यांना मोबाईल नंबर सांगता येत नाही, तुम्ही बघू शकता.